नमस्कार बांधवांनो, कलेक्टर ऑफिसच्या आवारामध्ये लाईव्ह लाईव्ह चालू आहे. बघू शकता सगळं वातावरण कसं आहे. थोडंसं कडक, थोडंसं भडक, थोडंसं VIP, बरंचसं VIP. कारण बघू शकता गाड्या घोडे, गाड्या घोडे, VIPच्या गाड्या आहेत, मोठमोठ्या गाड्या, मोठमोठ्या गाड्या. कलेक्टर ऑफिसमध्ये काय चालू आहे असं शांतता आहे, शांतता. कोर्ट चालू आहे अशा पद्धतीनं. कारणही तसंच आहे, कारणही तसंच आहे. आदरणीय माननीय सन्माननीय नूतन पालकमंत्री राजे शिवेंद्र राजेजी भोसले लातूर जिल्हा दौऱ्यावर आहेत. ते मीटिंग घेत आहेत, सर्वांची जिल्हा आढावा बैठक घेत आहेत विकासाच्या संदर्भामध्ये, संदर्भामध्ये, संदर्भामध्ये. तर झाडून सारे लोकप्रतिनिधी, अधिकारी अधिकारी आलेले आहेत, आले आले आहेत. आणि बघू शकता पोलीस बांधव पण आहेत, पोलीस बांधव पण आहेत या ठिकाणी. तर आतमध्ये जाण्यासाठी अलाउड नाही आहे, पत्रकारांना पण अलाउड नाही आहे, मग सामाजिक कार्यकर्त्याची तर बात वेगळीच वेगळीच वेगळीच. बघूया काय होतंय काय नाही, किती प्रश्न सुटतात, किती प्रश्न राहतात, काही चांगले बदल होतात का, काही चांगल्या सुधारणा होतात का, लोकाभिमुख शासन आणि लोकाभिमुख प्रशासन पाहायला मिळतं का, पाहायला मिळतं का? राजे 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 काही बदल करतात का? रयतेचं राज्य लातूर जिल्ह्यामध्ये आणतात का, आणतात का, आणतात का? कारण प्रशासन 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 जनतेला दाद देत नाही, सामाजिक कार्यकर्त्यांना देखील दाद देत नाही. त्यांचं आपलं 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 चालू आहे, त्यांची त्यांची टीम आहे बरं का. घोटाळे गैरव्यवहार वाढत चाललेले आहेत, अवैध उद्योगधंदे वाढत चाललेले आहेत. आम्ही याच्या विरुद्ध आवाज उठवतोय, आम्हाला काही केल्या दाद देत नाहीयेत, दाद देत नाहीयेत. बघूया हे चित्र बदलतंय का, पालकमंत्र्याचं तरी हे ऐकतात का, ऐकतात का, ऐकतात का? तर आमच्या शुभेच्छा आहेत आजच्या बैठकीला आणि सर्व सर्व लोकप्रतिनिधींना आणि अधिकाऱ्यांना. सुराज्य क्रांतीतर्फे आम्ही त्यांचं स्वागत करतो आणि लातूरच्या जनतेचे प्रश्न सुटावेत, अशी आम्ही त्यांच्याकडनं अपेक्षा करतोय, अपेक्षा करतोय. केवळ आश्वासनं देऊ नका बांधवांनो, केवळ तोंडाला पाणी पुसू नका, केवळ कोपराला गुळ लावू नका, तर प्रामाणिकपणे काम करा, काम करा, काम करा आणि माझ्या लातूरच्या जनतेचे, शेतकरी बांधवांचे सर्वच्या सर्व प्रश्न प्रामाणिकपणे सोडवा, प्रामाणिकपणे सोडवा. हीच आमची सुराज्य क्रांतीची मागणी आहे, मागणी आहे, मागणी आहे, आहे, आहे. Thank you.